नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. भारताचे संविधान, राष्ट्रध्वज आणि संस्था नोंदणी कायद्याची प्रत आर एस एसला भेट, परंतु भेट स्वीकारण्यास अनुपस्थितीनेच उघड झाली सत्यता. आर एस एस बेकायदेशीर असल्याची. सुनील वाघमारे, जिल्हा महासचिव, उत्तर अहमदनगर. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय युवा नेते माननीय सुजातदादा आंबेडकर यांनी भारताचे राष्ट्रध्वज, भारतीय संविधानाची प्रत आणि संस्था नोंदणीचे कायद्याची प्रत आर एस एसला जातीयवादी संघटनेला भेट म्हणून सुपूर्त करण्याचा ऐतिहासिक उपक्रम योजला, परंतु आर एस एस कडून या मौल्यवान भेटवस्तू स्वीकारण्यास अनुपस्थिती दर्शवली. या अनुपस्थितीमुळेच आर एस एस संघटना संविधान विरोधी आणि बेकायदेशीर असल्याचे प्रमाणित झालेले आहेत, अशी तीव्र प्रतिक्रिया विविध स्तरातून उमटली आहे. या पार्श्वभूमीवर आर एस एस विरोधात भारतात प्रथमच औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली अथांग जनसमुदाय या मोर्चात एकवटला आणि संविधान, लोकशाही व सामाजिक न्यायाच्या रक्षणासाठी घोषणाबाजी करत केंद्र सरकार व आर एस एस विरोधात आवाज उठवला. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार म्हणून उत्तर अहमदनगर जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भव्य उपस्थिती होती. यामध्ये नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष माननीय संतोष चोळके, जिल्हा प्रवक्ते माननीय अनिल जाधव, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रवीण आल्हाट व जिल्हा महासचिव माननीय सुनील वाघमारे, तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय चेतन गांगुर्डे हे देखील आपल्या नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्त्यासह सामील होते. यावेळी उत्तर अहमदनगरचे विलास आहिरे, खंडाळा ग्रामपंचायत सदस्य संतोष मोरे, शिर्डी शहराध्यक्ष बाळाभाऊ गायकवाड, राजू मोकळ, नेवासा तालुका अध्यक्ष पोपट सरोदे, तसेच आकाश इंगळे, योगेश गायकवाड, पिंटू नाना साळवे आदींचे सक्रिय सहभाग उल्लेखनीय ठरला. या मोर्चाने आर एस एसच्या विरोधात देशभरात सुरू झालेल्या संविधान संरक्षणाच्या लढ्याला नवी दिशा आणि वेग दिला आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे आवाज वंचित बहुजनांचा, तुमचा हक्काचा आवाज.